अंडी.
मित्रांनो, मी हार्दिक घरत तुमच्या सर्वांचे स्वागत करतो आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आहेत आपण किचनमध्ये. सो काहीतरी स्पेशल बनवणार आहेत आणि तुम्ही रेसिपी पुढे बघाच. सो <clears throat> मित्रांनो, थंडीची सीझन चालू झालेली आहे आणि आज आपण बनवणार आहेत कोकणातली फेमस पोपटी. पोपटी काही लोक त्याला बोलतात उबड हांडी, काही लोक पोपटी म्हणतात, सो उकड हांडी सुद्धा म्हणतात. आणि ती बनवली जाते हंड्यामध्ये. आपण हंडा घेतलेला आहे आणि बाकीची सामग्री त्याच्यामध्ये वेगवेगळ्या भाज्या, चिकन टाकून बनवणार आहोत. सो तुम्हाला मी दाखवतो काय काय टाकायचं आहे आणि कशी बनवायची आहे. So you guys stay tune, let's go. तर मित्रांनो, आपण घेतलेल्या आहेत शेवग्याच्या शेंगा. हे बघा, अशा साफ करून बांधून जुडी बांधून ठेवलेल्या आहेत, ते त्याच्यात टाकायचे आहेत. नंतर कोनफळ घेतलेला आहे, हे आहे रताळा. आणि वाटण करायचं आपल्याला मिरची, लसूण आणि अद्रकचं. आणि चिकन, हे बघा चिकन अजून बाहेर नाही काढलं, चिकन मॅरिनेट करून घ्यायचं आहे. सो आपण आता पुढची रेसिपी तुम्हाला दाखवतो. अजून ह्याच्यामध्ये आपल्याला टाकणार आहेत आपण, हे आहेत वालाच्या शेंगा, ह्यालाच सांगतात गुजरीच्या शेंगा, म्हणजे गावठी वालाच्या शेंगा आहेत हे.
गावठी.
आणि एक आपल्याला एक शेतामध्ये निघणारं एक झाड आहे, त्याची पानं लागतात, ती पानं आपल्याकडे मिळत नाहीत म्हणून आपण घेतलेली आहेत केळीची पानं. ठीक आहे. सो अजून शेंगदाणे मित्रांनो आपण घेतलेले शेंगदाणे सुद्धा.
ते मटके पण दाखव.
आणि मित्रांनो, ह्या तुरीच्या शेंगा सुद्धा टाकायच्या आहेत आपल्याला. हे बघा, फ्रेश फ्रेश आत्ताच शेतातून घेऊन आलोय मी.
चांगल्या असतात तुरीच्या.
आणि हे वालाच्या शेंगा,
अगं ही कोणफळाचं हे सोलायला पाहिजे होतं.
नको नको, सोलायचं ते सोललं.
ह्या सगळ्या वस्तू ज्या आहेत त्या आपल्याला धुवून घ्यायच्या. आणि मित्रांनो, हा आहे हंडा.
हात पण येते हाताला, माहितीये का?
हा हंडा सुद्धा आपण नवीनच घेतलेला आहे, ह्याच्यातच आपण पोपटी बनवणार आहोत.
अजून एक काहीतरी अंडा.
चलो आता आपण बनवायचे कसे आणि कसं काय काय टाकायचं ते बघूया. आता मित्रांनो आपण वाटण करणार आहोत, वाटण. मित्रांनो, आपण चिकन मस्त धुवून घेतलेलं आहे आणि अद्रक, मिरची, लसूणचं वाटण सुद्धा केलेलं आहे, ते याच्यात आता टाकणार आहेत. थोडासा टाकूया लिंबू, लिंबू म्हणजे लिंबूचा रस. आता मित्रांनो टाकूया, टाक ना तीन चमच टाक,
हे? हे?
तीन टाक लागेल, तीन चार. भाजी पण आहे ना.
बस तीन.
मजबूत.
बस. आता टाकूया आपण एव्हरेस्टचा चिकन मसाला.
आणि मॅगी मॅजिक मसाला, आणि आपल्याला टेस्ट येते मित्रांनो, दबाके टाकला.
मागे ठेवतो.
तिला काय द्यायचं ते गाडीवर गाडीवर हे माझे
आता टाकायचं मित्रांनो स्वादानुसार मीठ
हम्म?
तो एवढा डीप ना मी
टाकायची. आता हळद टाकलेली आपण,
एकत्रच केलेलं मॅरिनेट चिकन आणि भाज्या.
सगळं एकत्रच करायचं असते.
करून ठेवलेलं चिकन दोन अडीच वाजता.
अच्छा. नाही, आमचं लेट होतं म्हणून आम्ही सगळं एकदाच.
घरगुती लाल मसाला टाकायचा आपल्याला आता.
पण थोडं ह्याच्यात टाकू, कारण मग ते सगळं
लाल मसाला नाही, लाल मसाला.
मित्रांनो थोडासा
चिकन.
नका करू रे, ते नॅचरल फ्लेवर पाहिजेत.
टाकायचा आहे, थोडासा थोडासा गरम मसाला टाक.
उघड्या हंडीला काय गरज आहे जास्त मसाल्याची?
हम्म बस.
आमची ती एकदम लाईट.
तर मित्रांनो आपल्याला अशा भाज्या सगळ्या धुवून घ्यायच्यात
ते माहित नाही.
आणि धुवून मग दुसऱ्या ह्याच्यात काढून ठेवायचे. याच्यामध्ये थोडे थोडे हे नॅचरल किडे पण असतात, ते पण असले तर खाऊन टाकायचे, काय प्रॉब्लेम नाही.
शी.
डोळे वगैरे स्वच्छ आणि चांगले होऊन जातात, डोळे आणि दिमाग पण तेज चालतो त्याने.
तुम्ही टाकलाय अख्खा वांगा.
तर मित्रांनो एवढं काय काय आपण रेडी केलेलं आहे.
नाही फुटत, नाही फुटल्या आमच्या, तशाच राहिलेल्या.
आणि हा आहे अख्खा वांगा आणि त्या वांग्यामध्ये आपण टोचलेले आहेत लसूण.
होय हार्दिक, तू खड्डा तरी खोदला ना.
हे बघा, ह्याची वेगळी रेसिपी आहे.
त्यानेच मटका भरीन बघ आमचं कसं केलेलं.
चलो आता मटक्यामध्ये आपण काय काय हे सेट टाकायचं असतो मीठ,
अजून भर.
चवीनुसार मीठ टाकायचं आहे.
थोडं टाकून बस.
आणि हे काय सगळे ट्रेन ट्रेनर आहेत ना, यांना काही जमत नाही, अंदाज नाही मिळत कोणत्या गोष्टीचा.
बस. शेंगदाणे, हळद. शेंगदाणे पण टाक.
थोडीशी हळद टाकायची आहे,
अरे शेंगदाणे नाही घेतले.
ह्याचं काय करायचं?
भिजवलेले शेंगदाणे सुद्धा टाकायचे. एक्सपेरिमेंटल पोपटी आहे ही, काय होईल याचा पत्ता नाही लागणार. थोडासा मसाला सुद्धा टाकायचा आहे. हळद टाक,
हळद नाही टाकत.
बॉईलच करायचे, एवढा कशाला टाकला मसाला?
हम्म.
ते तुमच्यासाठी तिखट नव्हती केली.
हम्म.
थोडी हळद,
आमची तिखट नव्हती पण पण ते सगळं मिक्स मसाला ना ग.
हम्म.
सब मिक्स करना है, मिक्स कर.
टोपाला घेतला ना.
माझ्या सुनेला बघून येते. अय, बरेच तुम्ही आजकाल बिझी हो गया
मी काय दुकानात.
भाजी तुमची वाट बघते.
मटका तर एवढा मोठा आहे.
यादनी मिक्स करायला, यादनीला पण काही जमत नाही, धर कालव करा.
तेल टाक ना, ए तेल टाक ना.
आणि हे आपलं चिकन आणि अंडी, अंडी सुद्धा आपल्याला टाकायची आहे.
हो ते हो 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 ते
थोडासा तेल सुद्धा याच्यात टाकायचं मित्रांनो.
चिकन टाक. ओ तिखट मसाला
चिकन मध्ये पण टाक.
तर मित्रांनो आपण लेअर नाही लावणार आहोत, आपण सगळं एकत्रच
इकडे टाक.
होय.
बनवणार आहोत. सो चिकन सुद्धा याच्यासोबतच मिक्स करणार आहोत.
गव्हाचा पीठ लावा.
आपली हंडीला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि हे अंडी आहेत आणि हे मॅरिनेशन. सो आपण ते पाला भेटला नाही म्हणून आपण घेतलेलं आहे केळीचं पान. पहिले केळीचं पान खाली सेट करायचं आहे मडक्यामध्ये.
कोण आले बाहेर?
केळीचं पान सेट करून झाल्यावर हे सगळं आपलं मटेरियल आहे ते हंडीमध्ये टाकून द्यायचं.
थोडं थोडं घे ना, नीट पसरवायला लागेल ते.
अर्धा मटेरियल टाकून झालं ना की ही अंडी जी आपण घेतलेली ते हळूच ठेवून द्यायची
लांब लांब ठेव हा ते.
अंडी नुसती जास्त आतमध्ये नको ठेवू अंडी. आग नाही लागली तुझे फुटतात ते.
आणि मग बाकीच्या गोष्टी टाकून द्यायच्या त्याच्यामध्ये.
ते पसरव नीट अंड्यावरती, आता मग ते पडतील खालती.
कसं घेतलंय सगळं?
अंडी होती त्याच्यामध्ये. ते पाणी सुटलं ते पण टाकायचं.
बिर्याणी आहे पोळी. लाकडं.
हे तर एकाच ह्याच्यामध्ये झालं.
हम्म, कमी होता ना. पूर्ण हेच करायला बघता.
सगळं टाकायचं आणि हा जो मसाल्याचा पाणी आहे तो सुद्धा वरून टाकून द्या, म्हणजे टेस्ट चांगली येईल.
पाणी टाक.
आणि थोडंसं पानं मित्रांनो तोडून तोडून त्याच्यामध्ये टाकून द्यायचे.
आतमध्ये मिरची पानं पण अशी जवळजवळ करून आहे ना पॅक करावं लागते, कारण हवा पास झाली तर शिजणारच नाही ते.
आणि ते पूर्ण पॅक करावं लागेल.
आगे.
एअर टाईट झाला पाहिजे कुकर सारखं.
बाहेर निघालीच नाही पाहिजे, पूर्ण स्टीम मध्ये तयार झाली पाहिजे तरच चांगलं आहे. आता कशी राहते करते.
पाहिलं? डिश ठेवली तर नाही.
पीठ मळायला लागेल.
पीठ तू मामीला सांगायचं ना आणायला.
पीठ मळायला तू
आज ते आले होते ना आज मम्मी आलीच नाही
आता
पीठ मळायला थोडं.
बैठक.
आम्ही इथे एक छोटासा खड्डा खोदलाय आणि त्याच्या आजूबाजूला अशी लाकडं लावून आग पेटवणार आहोत. आणि मग अर्ध्या तासाने आपली उकड हांडी उबड हांडी पोपटी रेडी होऊन जाईल. अच्छा, आता आपण आग लावायची प्रक्रिया चालू करूया.
पहिले मध्ये टाक.
ठंडी भी भाग जाएगी और अपना उबड हांडी भी रेडी हो जाएगा.
तर मित्रांनो हे बघा, मस्त आग लावलेली आहे आणि उबड हंडीसाठी भरपूर आग लागते. सो खूप मेहनत करून कुड्या सुद्धा आपण तोडलेल्या आहेत, लाकडं कुऱ्हाडीने. हे बघा. तर मित्रांनो आपण आग कमी केलेली आहे because जास्त आग ठेवली तर हंडा फुटू शकतो आणि करपू सुद्धा शकते, म्हणून आग थोडी कमी करायची आहे. आणि यादनीने बनवून आणलेले आहेत भजी, कालाची भजी आणि हे काय रगडा.
रगडा.
आता मी रगडा खाऊ, मी नाही खात, तू खा.
तुझ्यासाठीच तू खातो ना? मग कुठे ठेवू?
गरम कर आगीवर आणि खा.
पण आता हे ठेवू.
तू क्या बना रहा है, समझ में नहीं आ रहा भाई.
तर मित्रांनो आपली उकड हंडी ऑलमोस्ट रेडी झालेली आहे.
दे ना ते दे परत
सो आता आपण याला बाहेर काढणार आणि खायला सुरुवात करणार. राणीने साईड बाय साईड दुसरा एक पदार्थ बनवायचा विचार केलाय.
दो तीन आलू डाल देता तो और मजा आता था यार.
हा डाला आलू.
हे बघा, बैंगन भरता, भरता नाही, बैंगन चोखा बनवायचा आहे. टॅमॅटो, बटाट और बैंगन.
कच्चा आहे थोडा, कच्चा आहे, राहू दे थोडं.
तर आपण काढूया आता हे. तर मित्रांनो आपण आता हे काढत आहोत. काढायची पण एक पद्धत आहे त्याला,
हे मग मध्ये पेटलेलाच नाही मिळत, नाही बघ लाकडं तशीच आहे
तेच ना.
खाली. ठीक आहे, नेक्स्ट टाइम.
मध्ये जात मध्ये पेट नाही, मध्ये आग पाडायची असते.
उचलू का?
हे कुठे आहे कपडा नाही मिळत का? डायरेक्ट काढा लागेल त्याला.
मुर्गे की सब्जी है इधर ही, गाँव की मुर्गे की.
रेडी का?
अभी ऐसे भी नौ बज गया,
होय, शूट कर
मग
साढ़े नौ.
टांगा.
भेता काढ, भेता काढ.
A few moments later.
हो पराठा आला.
तर मित्रांनो
चिकनचा पीस काढ एखाद.
एक पीस काढा तेव्हा समजेल.
थांब रताळा
आपण ट्रायल साठी एक काढत आहोत.
कच्चा आहे.
रताळा येऊ
कोणफाळ हे झालाय,
झालाय का बघा पहिला.
चिकन होय, हे भाजलं पाहिजे,
झालाय झालाय
नाही काय झालं
भाजलं पण भाजलं
झालाय झालाय
मधला बघा, मध्ये काय
पाहिजे.
आणि it is successful I
झालं का ते बघा.
पण ते
guess.
नाही बंधू, परत ठेवा.
भाजायला पाहिजे, ठेवा ते.
होय, ह्याच्यावर ठेव, परत ठेवा.
ठेवून द्या याच्यावर, असंच ठेवा.
ठेवा ठेवा, पहिला एक चिकनचा पीस काढून बघा.
करपुरी आहे, करपुरी आहे. आला आलाय.
हा तो बघा पहिला मी.
हे,
हा शिजला शिजला.
हा?
एक नंबर आहे. मी आपलं जिजू हे त्यांनी डुप्लिकेट
मीठ आहे का पण?
थोडीशी करपू द्या.
केलेला.
टाकायला लागेल आपल्याला काय का
काय?
काय काय टाकायला लागेल?
थोडा मसाला लागलाय.
मीठ, लिंबू,
हा लिंबू टाकला झालाय.
शेवट लिंबू भुमरँग करा मस्त भुमरँग.
तर मित्रांनो आपली उबड हंडी उकड हंडी पोपटी रेडी झालेली आहे. आता आपण काय काय काढत होतो त्यातलं जे पानं आपण टाकलेली होती.
तिला पांजा आलाय आत नाही ती कचरा करेल.
तर मित्रांनो आहे फर्स्ट लुक ऑफ उकड हंडी. आता आपण याला काढून टाकूया. चला मध्ये घरामध्ये बघा, दिसायला तर एक नंबर दिसते. आता खाऊन बघूया आपण कशी लागते.
त्याच्या खाली पण पाणी टाकायचं.
अब इसको पलटी मारेंगे इसमें.
डायरेक्ट आहे, डायरेक्ट आहे,
चलो, त्या लोकांची मेहनत आहे याच्यामध्ये, ही मम्मीची पण मेहनत आहे. असं नाही, असं नाही जिजू, डायरेक्ट पलटी.
डायरेक्ट काढू.
दोन नाही इकडे नाही, बुडाला पकडा.
खाली प-, पोटाला पकडा, पोटाला.
तुमच्या हातात.
थांबा.
अंडी.
फुटलेला अंडा बघ आहे बघ, फुटलेला अंडा.
आपली अशी उबड हंडी रेडी.
वास अच्छा है.
आता आपण खाऊन बघूया.
लाईट नाही, लाईट नाही, लाईट नाही,
हे केळीचं पान.
नाही नाही
नाही ना,
नाही, याच्यात ठेव, याच्यात ठेव.
चलो अभी
इकडेच ठेवा ना.
नाही थोडा.
चमच्याने काढू का?
वा,
दाखवा.
नाही नाही नाही, दाणे आहेत, दाणे.
हो, लिंबू पिळावं लागेल.
बघितला मेहनतचा काय म्हणतो त्याला नतीजा. नाही फल.
मित्रांनो सगळे बसलेत खायला. हे बघा, आता आपण पण बसतो, खाऊन बघू.
सगळ्यात भारी राहता.
म्हणजे मी टेस्ट केली, टेस्टी आहे, तर खातो थोडी थोडी.
रताळा भारी आहे. एक नंबर, एक नंबर रताळ्याची टेस्ट.
हम्म.
तर मित्रांनो आपण पोपटी टेस्ट केले, एक नंबर झाले आहे.
सगळे
रताळा एक नंबर लागतो.
शेंगाची शेंग पण मस्त लागते, टेस्टी.
हे बघा, आणि चिकन लय झाक. तुम्ही पण ट्राय करा, एकदम इझी रेसिपी आहे.
नाही, किचकट आहे.
आणि तुमची तुमच्याकडे कशी टेस्ट लागते ती नक्की कळवा.
साफ करायचं किती?
बट कमीत कमी पंचेचाळीस ते पंचेचाळीस मिनटं ते एक तास ठेवा.
साफ करायचं.
आग चारी बाजूने समान पेटवा, तर भारी बनू शकते. सगळे खायला भेटलं. कशी लागते?
मस्त टेस्टी.
राणी सांगते आमची वाली फार भारी झालेली, पण जिजू नंतर काय झालेलं ती परिस्थिती आमच्यावर येऊ नको. आजची व्हिडिओ आपण इथेच थांबूया. आता आम्ही जेवून घेतो. सो व्हिडिओ कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा, लाईक करा आणि मला सपोर्ट करा व्हिडिओ बनवण्यासाठी. So let's go, till then bye bye. थोडंसं काम आहे ते मी करतो. चला बाय बाय.